S अधिकारी अंजना कृष्णा प्रकरण सध्या चांगलंच चर्चेत आहे आपल्या राज्यामध्ये. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी I P S अधिकारी अंजना यांना फोनवरून तंबी दिल्याचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल झाला. या घटनेनंतर राजकारण खूपच तापलं आहे, कारण की कर्तव्यावर असणाऱ्या महिला अधिकाऱ्याला धमकवल्याप्रकरणी आता अजित पवार यांच्याकडून टीका होत आहे. अशामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी अजित पवार यांच्यावर मात्र निशाणा साध साधला असून I P S अधिकाऱ्यांचं नेमकं चुकलं काय असं त्यांनी मात्र प्रश्न केला आहे. संजय राऊत यांनी I P S अधिकारी कृष्णा कृष्णा यांच्या प्रकरणावर बोलताना अजित पवारवर टीका केली आहे. त्यांनी सांगितले की जर मंत्री आणि कार्यकर्ते चुकत असतील तर नियम काय आणि संविधान काय हे दाखवून देणं मात्र गरजेचं आहे असं ते यावेळी म्हणाले. तसंच राज्याचे उपमुख्यमंत्री तिला बेकायदेशीर कामांना संरक्षण द्यायला सांगतात आणि त्या महिला अधिकारी असं डायरेक्ट सांगताहेत की तुम्ही माझ्या फोनवरती फोन करा, गुन्हेगारांच्या फोनवरती मी तुमच्याशी बोलणार नाही असं समजून घ्या, असं ती महिला या यावेळी म्हणाल्या.